नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय श्री महाकाल. शेतकरी सुखी तर देश सुखी. आज आपण आलोय सोनारी गावी, तालुका सिन्नर. राजाराम काळुंगे हे जे रानडेचे आपले फार्मर आहे आणि हा रानडे प्रात्यक्षिक प्लॉट आहे शिमलाचा. आणि आपण मागच्या वर्षीसुद्धा वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा जो प्लॉट आहे तो या प्लॉटमध्ये पण जाणार आहे. आज जवळपास सप्टेंबर एंडिंग दोन हजार पंचवीसचा आलेला आहे. आज एक वर्ष होऊन त्या प्लॉटाचा शेवटचा तुडा पण आहे आणि त्या शिमल्याच्या प्लॉटमध्ये जाणार आहे. मागच्या वेळेस आपण व्हिडिओ केला होता रिकटचा, त्याच्यानंतर त्यांचा मुलाबरोबर घेतलेला होता. आणि अशा पद्धतीचा हा नवीन जवळपास पंचेचाळीस दिवसाचा हा प्लॉट आहे शिमलाचा. तर मित्रांनो, आपण बघू शकता का खूप मोठ्या पावसामध्ये या जवळपास आता शिमलाचं नियोजन केलं होतं त्यांनी आणि थोडी ड्रॉपिंग होते. तर आपण बघू शकता का अशा पद्धतीची ड्रॉपिंग चालू आहे. तर आपण आता लगेच मिकनल बत्तीस पाचशे ग्राम, मिकमॉल अडीचशे आणि पोटॅशियम शोनाईट पाचशे ग्राम दोनशे लिटरसाठी या शिमलावरती आपण घेणार आहे. जवळपास बघू शकता अशा पद्धतीचा प्लॉट आहे आणि खूप पाऊस असल्यामुळे हे पाहू शकता का बाजूलाच डोंगर आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता का मागच्या जवळपास आपण वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा हा प्लॉट आहे शिमलाचा. प्लॉट आपण रिकट केला होता. रिकट केल्यानंतर आपण त्यांच्या चिरंजीवबरोबर पण हा व्हिडिओ टाकलेला होता. आणि आज जवळपास तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही जवळपास एक वर्षाच्या वर प्लॉट झालेला आहे आणि नियोजन खूप चांगलं केलेलं होतं. आणि बेसलचं म्हणा, स्प्रेइंगचं म्हणा, आज असं झालं आहे का पंधरा दिवसापासून स्प्रेइंग सोडलेली आहे, पण आता एक महिनापूर्वी पण आपण बेसल डोस भरलेला होता. आपण त्यांच्या जवळपास आता आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहे का कशा पद्धतीने नियोजन केलेलं होतं. तर आपण काय सांगणार का किती दिवस झाले असतील आपल्या या, अ, जवळपास प्लॉटला?
अठरा सप्टेंबरला लागेल ना, दोन हजार चोवीस.
अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आणि हे बघू शकता आपण आजही अशा पद्धतीचं माल आहे.
पंधरा दिवसापूर्वी फवारे बंद करून टाकले.
अशा पद्धतीने पंधरा दिवसापूर्वी फवारे बंद आहे. आणि बेसल किती टाकेले आता?
एक महिन्यापूर्वी पुढे टाकलं.
एक महिन्यापूर्वी बेसल डोस झालेला आहे. हे बघू शकता अशा क्वालिटी आहे. जवळपास एक वर्ष हा प्लॉट आपण चालवला आहे. रिकटसुद्धा घेतलेला होता आणि त्यांचं पण खूप मेहनत आहे. आणि नियोजन बी आपण माहिती आहे का पाऊस किती अति पाऊस झालेला आहे तरी पण त्यांनी नियोजन खूप, आता डोंगराचं खूप पाणी इथं येत राहतं. हे बघू शकता सेटिंग अशा पद्धतीने. शेतकरी मित्रांनो, आजही बघू शकता आणि मार्केटसुद्धा वाढलेलं आहे. आज जवळपास दहा ते अकरा किलोची जाळीला काय मार्केट आहे?
सातशे रुपये, साडेसहाशे, सातशे.
सातशे रुपयेपर्यंत, साडेसहाशे रुपयेपर्यंत आहे. पण आज जवळपास एक वर्षाच्या वरती झालेला आहे प्लॉटला. शेवटी आता त्यांनी काढण्याचा प्रय म्हणजे काढण्याचा निर्णय घेतलेला आहे अशा पद्धतीचा. आणि काय होतं, एक ठराविक वेळ असते का तिथून आता मालाची साईज पण होत नाही आहे आणि एकाच बेडवर असल्यामुळे वर्षभरात रासायनिक खतं किंवा कुठलेही असो जेणेकरून मुळीच्या कक्षेमध्ये जास्त सॅच्युरेट होत आहे. तर त्या पद्धतीने बघू शकता आपण अशा पद्धतीने सफेद पट्टी पडायला लागलेली आहे आणि बुरशी पण पकडायला लागली होती थोडी, हे बघू शकता आपण अशा पद्धतीने. त्याच्यामुळे आपण काढण्याचा निर्णय घेतलेला आहे आता. धन्यवाद.